कुठे होते? आमच्या उन्हात बसता का? इकडे टोल होऊन
ट्रॅफिकचं कोण बघणार? ट्रॅफिकचं कोण बघणार?
होऊन देणार नाही टोल.
आमची पोरं शाळेत जातात, पोरं शाळेत जातात.
तुम्ही
हा? पोरं शाळेत जातात तिकडे. रस्ता बनवा पहिला. टोल नाका द्यायला आलेत. हा? अजिबात नाही देणार. अजिबात नाही देणार. यायचं नाही इकडे, यायचं नाही इकडे.
निघून जायचं, निघून जायचं.
गावातल्याला त्रास देता तुम्ही.
वाट लावून आम्ही मरतो इकडे, मरतो.
हा? गावातल्याला त्रास द्यायला येता. हा? ते पोरं हाल चाललेत. कोण बघणार?
पैसे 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 तुम्हाला, पैसे म्हणजे का?
कोण बघणार? हा? पोरांना हाल करायला लागते. हा?
पैसे म्हणजे तुम्हाला
सगळे इकडे येऊन येतात करायला.
इकडे पैसे आले ना तुम्ही
आमच्या पोराला शाळेत जात.
माझ्या
हा? पोरं शाळेत जातात. हा?
दादागिरी चालू नाही.
सगळ्यांना हाल करायचे. हा?
इकडून जायचं, तुम्ही इकडून जायचं नाही, इकडून जायचं.
सायलेन्स, थांबा. टोल पाहिजेच नाही इकडे.
टोल नाही येऊन देणार.
तुम्ही काय
अरे रोड बनवा, माणसं मरतात आमची. त्यांना रोड बनवा पहिला, नंतर इकडे या.
काय नाही आम्हाला भेटत काय ना तुझ्या ट्रॅफिकमुळे
किती माणसं
येणार नाही, होऊन देणार नाही,
सगळ्यांकडे काय काय सांगू?
ट्रॉफिक
होऊन देणार नाही.
काय नाही, ट्रॉफिक करून दिला नाही, काहीच करून दिलं नाही तुला.
खराब आहे ते बनवा ना.
दररोज त्रास आहे. एवढे रस्ते कुठले?
रोडची वाट लावून ठेवली सगळी.
नाही तर काय, 600 करोडचा रस्ता केलाय.
2012 पासून आपण ट्रॅफिक मध्ये
हा, आम्हालाच गप करा, आम्हालाच गप करा.
दररोज दररोज तेच आहे.
600 करोड गेले कुठे?
अरे घरा उठून सर
हा, 600 करोड गेला कुठे? 600 करोड.
काय मग
झाली कसं
हा,
थांबा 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 थांब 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 थांब, मला बोलून द्या. आम्ही वाद नाही घालणार, बोलतो मुद्देशीर बोलू.
आम्ही वाद नाही करायचा, बोलायचं आहे.
ते ऑलरेडी जे काम झालंय, म्हणजे आता हे व्हाईट टॉपिंगचं काम जे आहे ते जवळपास
चांगलं झालंय का? चांगलं
थर्ड पार्टी ऑडिट काय रिपोर्ट आले साहेबांना सांगा, सांगा साहेबांना.
रिपोर्ट सांगा तुम्ही. आम्ही साहेबांकरता का पण तर तुम्हाला आता उलटा टांगला असता इथे.
तुम्ही
त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या म्हणजे त्रुटी
म्हणणं नाही, वस्तुस्थिती सांगा. म्हणणं नाही,
ठीक आहे ना,
काय चिटणीस सर, आम्ही
वस्तुस्थिती सांगायची.
किती जीव गेले ते सांगा.
गाडीमध्ये सगळे तोही आता पूर्ण दहिसर पासून म्हणजे तुमच्या फक्त ह्या नॅशनल हायवेच्या चुकांमुळे ट्रॅफिक जाम होत आहे. टोल नाक्याचा विषय आलेला आहे. बघा, टोल नाका हा विषय जर तुमचा रस्तेच बरोबर झाले तर हा विषय तिकडे शिफ्टिंगचा येणारच नाही.
नाही पण अदरवाईज सर नाही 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 सर, आता 121 किलोमीटर लांबी जी आहे माझी, त्याच्यामध्ये माझे व्हर्च्युअली 119 किलोमीटर कंप्लीट झालेली आहे.
तुम्ही रस्त्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे.
2 किलोमीटर
फक्त 2 किलोमीटर का? फक्त 2 किलोमीटर
तो झालाय तो रस्ता साहेब चांगला आहे का विचारा.
सर्व्हिस रोड कुठे आहे? सर्व्हिस रोड कुठे तुमचे?
रोडला फिरून बघ किती खड्डे पडले ते. रोडला फिरून बघ खड्डे किती आहे, किती
त्यांना
किती माणसं मेले ती पण बघा.
ऍक्सिडेंट होतात, दररोज ऍक्सिडेंट होतात, किती बाईक पडतात,
त्यांना बाईकवर फिरवा, बाईकवर फिरवा,
ऑडिटमध्ये 300 माणसं मेली.
बाईकवर फिरवा. मग धूळ काय ना काय समजेल.
हा, पैसे खाऊन स्वतः
हा, इथे लहान मुलांचे जीव जातात.
जण.
हा, मुलं हॉस्पिटलमध्ये पोहोचू नाही शकत.
आम्ही आमचे स्थानिक मरतात, तुम्ही नाही मरत याच्यात.
हा, लहान मुलांचे जीव जात आहेत.
लहान होता तिकडे, मग लहान मुलं शाळेत जायला वैताग येतो.
आमच्या हलवतात, आम्हा कुठे जायला नको दोन दोन तीन तीन दिवस. अरे स्कूल मधली मुलं रात्री घरी
हे
मग
येतात, यांना काय माहिती आहे?
बघा,
ती मुलं रडतात रात्री घरी पोहोचतात, त्यांचं जेवणाचा हाल, सगळ्याचे हाल करून ठेवलेत.
बघा, तेव्हा ग्रामस्थाची मागणी काही चुकीची नाही आहे. काय म्हणजे तुमची आणि त्यांची काही दुश्मनी आहे का? पण तुमचे लोक योग्य प्रकारे काम करत नाही. आता एवढी वर्ष झाली, आता मी सुद्धा त्या ब्रिज क्रॉस केल्यानंतर आमदार आहे, आता एवढी वर्ष मी तुम्हाला कधी काय त्रास दिला?
नाही नाही
पण रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. तुमचे जे कामं झालेली आहेत ते कसेही तुम्ही ओबडधोबड कामं केलेली आहे, शासनाचे पैसे मिळाले म्हणून चुकीच्या पद्धतीने कामं केलेली आहेत, मान्य करा ना.
नाही नाही मी सांगतो सर, नाही नाही सांगतो सर, नाही नाही त्याच्यामध्ये रॅडिंग नाही सर, मान्य आहे. रॅडिंग क्वालिटीमध्ये जो काही प्रॉब्लेम झालेला आहे तर त्याच्यामध्ये CRRच्या सायंटिस्टची आताच व्हिजिट झाली मागच्या 15 दिवसापूर्वी.
मग
आम्ही IITचं सुद्धा त्याच्यामध्ये ओपिनियन घेतलेलं आहे आणि मायक्रोसर्फेसिंगचं काम आता इकडे 485 सुरू आहे.
नाही, ठीक आहे. आता तुम्ही हे टेक्निकल कारण सांगू नका. मी आता मी यांच्या आज हे जी मंडळी आलेली आहे त्यांच्या विनंतीचा मान देऊन मी मंत्रालयामध्ये बैठक लावतो, परंतु मला सगळे तुमचे टेक्निकल गोष्ट पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काम आहे ते पूर्ण झाले पाहिजे.
आम्ही करतो डेफिनेटली आणि ॲट फिजिंग ठीक
टोल नाका नंतरचा विषय, परंतु रस्त्याची कामं आधी होईल.
येस.
लोकांचा जर जीव जात असेल
पण टोल नाका पण आम्ही होऊन नाही देणार.
नाही.
टॅक्स घेता आमच्याकडून, टॅक्स घेता, आमच्या गाड्या बघा कशा झाल्यात. हा,
तुमचं नाही म्हणजे शासनाचा फायदा घेतला आणि राज्य शासनाचा फायदा,
दहिसरला आम्हा इथे नाही
डिझेल आमचं जातं, गाड्या खराब करून ठेवल्यात ट्रॅफिक मध्ये.
असं कोणी हात करू नका. आम्ही काय आमचा काय वैयक्तिक फायदा आहे का कसल्या कुठल्या गोष्टीमध्ये?
नाही तसं नाही, म्हणजे नाही माझा तो ते म्हणणंच
मग पण तुमचे जर हे रस्ते जर व्यवस्थित झाले तर हा प्रश्न निर्माण होत नाही. तुमचे रस्ते चुकीच्या पद्धतीने तुम्ही रस्ते केलेले नाही म्हणून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पुढल्या आठवड्यात मी बैठक लावतो, यांना पण बैठकीला बोलवतो, पण ह्या बाबतीत निर्णय घ्या, लवकरात लवकर कामं करा.
आम्ही टोल नाका होऊन देणार नाही.
आम्हाला नेहमी आंदोलन करायला लागतं, नेहमी आंदोलन करायला लागतं.
तुम्ही रिपोर्ट
रस्ते
आमची मुलं नाही शाळेत जात, मग त्यांनी शिकायचं नाही.
हो,
हा, आमच्या मुलांनी शिकायचं नाही.
तुम्ही नॅशनल हायवेच्या मालमत्तेवर MHRCTचा टोल असू शकतो का? उत्तर द्या, उत्तर द्या, मीडिया समोर उत्तर द्या.
उत्तर उत्तर
मीडियाला उत्तर विचारा, उत्तर विचारा, उत्तर विचारा, उत्तर विचारा ना, हो का नाही?
उत्तर विचार
पैसे तुम्ही कुठे यूज
उत्तर विचारा, उत्तर द्या, उत्तर द्या ना.
नाही ते केंद्र
कशाला कशाला बाहुली म्हणता? कोणाची कशाला बाहुली म्हणता?
आपण
साहेबांचं करायचं काय?
आले लोक वरती पाय, आले लोक वरती पाय.
साहेबांचं करायचं काय?
बघाव बघाव टोल नका बघाव, बघाव बघाव टोल नका बघाव. NHI हाय हाय, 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 NHI हाय हाय. चिटणीस करायचं काय? चिटणीस करायचं काय? इकडे टोल नाक्याचा विचार करायचा नाही कोणी.
विचार करायला नाही
इकडे आगरी आगरी दोष समाज राहतो, विचार करायचा नाही.
आगरी नाही.
तुमच्या आमच्याकडे कोणी विचार करायचा नाही टोल नाक्याला.
हा इथे बसून देणार.
इकडे आगरी आदिवासी समाज राहतो, विचार करून तू काही निर्णय करा. आंडू पांडू नाही होत आम्ही. विचार करा नंतर यायचं आमच्या क्षेत्रामध्ये.
रोड बनवलाय,
आम्हाला आमदार खासदारांची गरज नाही लागत.
करोडो रुपये खाला आणि
करोडे खाता, पैसे खाता, सर्व खाते. चिटणीस तुझा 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 वाट लावशील तुझी.
करोडो रुपये खाला.
चोर आहे, चोर आहे, हा चोर आहे. अरे याच्याकडून उत्तर घे ना, उत्तर घे ना, याच्याकडून उत्तर घे ना, ए उत्तर दे ना, उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे ना.
नाही तर काय, परत येऊ नको बरं तोंड दाखवायला, नाही तर ही गाडीच फोडून टाकेल.
ए गाड्या काढ, गाड्या काढ.
हा, 600 करोड खाल्लेत. हा, खड्डे नाही का काय नाही येतात.
आला आला, ढाणा नाही, ढाणा नाही, पळायचं इकडून. वसई विरार आहे, जमिनी खायला तुम्हाला.
हा, आगरी आहोत आगरी.
मागण्या काय होतं काय?
अहो
टोल नाका पाहिजेच नाही इकडे.
पळायचं, मंत्री पळायला शूटिंग करा. मंत्र्याला युटन मारलाय, मंत्र्याला युटन मारलाय,
हा, आता रॉंग साईड चालतंय का? आता रॉंग साईड चालतंय.
मंत्र्याने युटन मारला.
हा, आता रॉंग साईड चालतंय का?
जायचं, चला लाईनीत, चला लाईनीत, रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत चला, लाईनीत चला, लाईनीत जायचं, रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
हो, जाऊ द्या. आम्ही रोज ट्रॅफिक जाम करतो सर. रॉंग साईड नाही मारत, जाऊ दे सरळ, जाऊ दे रॉंग साईड,
आम्ही काय लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
जायचं सरळ.
आम्ही बघतो,
आम्ही रॉंग साईड जायची, पोलिसांनी आम्हाला अडवायचं. यांना बरं रस्ते. आता ट्रॅफिक सहन करा.
आम्हाला नाही,
हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय. हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय.
लाईनीत जायचं.
हा, आम्ही नाही रॉंग साईड
नाही येऊ शकत.
2-2,000 रुपये.
रॉंग साईड नाही, सरळ जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं, रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं, रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
जाऊ दे. आमची पोरं कशी जातात ट्रॅफिक मधून? हा, आमचे सण नाही काय नाही. हा,
रॉंग साईड तुमच्या विचार दिवा धोका आहे.
जा जा आता. हा,
सरळ जायचं, सरळ जायचं, वाहतूक मधून जायचं, वाहतूक मधून जायचं, रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
मग ऍक्सिडेंट होतात रॉंग साईडने.
चला सरळ जा, पळा पळा घेऊन. वसई विरार आहे, ठाणा नाही तुम्हाला.
आम्ही गेली 12 वर्ष
आम्ही ठाणेवाल्यांसारखे ऐकून नाही घेणार.
अरे लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, परत लाईन सोड, लाईन सोड.
वसई विरार आहोत, ऐकणार नाही, आगरी आहोत, समजलं?
चल, नाटके बारगी झाली यांची.
हा, आम्ही रॉंग साईडने झाले का ऍक्सिडेंट होतात ना, मग ह्यांना का रॉंग साईडने जाऊन देतात? ट्रॅफिक मधून जाऊन बघा हाल काय होतात. आमची मुलं कशी शाळेत जातात बघा ना जाऊन आता ट्रॅफिक मधून.
ओ साईड, साईडला या.
हा, टॅक्स घेता ना आमच्याकडून, खड्डे करून 600 करोड गेले कुठे रस्त्याचे?
काय हटवला
हा, 600 करोड.
इकडे नाटकी नाही चालू देणार कोणाची. तुम्ही गरिबांना आम्हाला
तुम्हाला मुंबईची ट्रॅफिक कमी करायची आहे म्हणून तुम्ही
एकत्र पिसी घ्या, एकत्र पिसी घ्या.
याचा आमच्यावर बोजा का?
हे बघा, हे बघा.
आम्ही स्थानिक नागरिक.